khandala तालुक्यातील पिंपरे बुद्रुक गावचे रहिवासी शहाजी काकडे देशमुख यांनी त्यांचे मालकीचे गट नंबर 25मध्ये शेजारील बापू माने यांनी केलेले अतिक्रमण व अनधिकृत बांधकामाविरोधात khandala न्यायालयामध्ये दावा दाखल केला आहे. या दाव्यामध्ये न्यायालयाने मनाई आदेश देत लोणंद पोलीस स्टेशन यांना सदर बांधकाम थांबविण्याच्या सूचना दिलेल्या असतानाही त्या पोलिसांकडून सहकार्य होत नाही. त्याचबरोबर ग्रामसेवक आणि तलाठी हे सुद्धा दुर्लक्ष करतात. याचे निषेधार्थ त्यांनी 20 जानेवारी 2025 रोजी सातारा जिल्हा सत्र न्यायालयाच्या प्रांगणात आमरण उपोषण करणार असल्याबाबतचे जाहीर निवेदन दिलेले आहे.
नमस्कार. पिंपरे बुद्रुकमध्ये मधील आम्ही रहिवासी असून पिंपरे बुद्रुकमध्ये गट नंबर 25मध्ये आमचा मालकीचा गट नंबर 25 ही शेतजमीन आहे. त्याच्यामध्ये बापू शंकर माने, अनिता बापू माने यांनी आमच्या शेतामध्ये अतिक्रमित, अनधिकृत, अनियमित बांधकाम, RCC घराचे बांधकाम सुरू केले. त्याच्या विरोधात आम्ही मेहरबान khandala कोर्टामध्ये दावा दाखल केला. 9521 या नंबरने आमचा दावा दाखल झाला. त्यामध्ये आम्हाला दावा दाखल केला की स्टेटस को मिळाला. त्याच्यानंतर 16/2/2022 रोजी आम्हाला स्टे मिळाला. संबंधित व्यक्तींनी त्यापासून काम बंद ठेवलं तेव्हापासून. आणि आत्ता 2024मध्ये 24/12/2024ला मेहरबान कोर्टाला सुट्टीचं कारण बघून दंडीलशाहीने आमच्या जागेत अतिक्रमण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मेहरबान कोर्टाला आम्ही त्या गोष्टींचं सगळ्या निदर्शनास आणून दिलं. मेहरबान कोर्टाने लोणंद पोलीस स्टेशन यांना संबंधित बांधकामावरती जाऊन अनधिकृत चालू असलेले बांधकाम, अतिक्रमित बांधकाम थांबवण्याचा आदेश दिले. आणि अशा असताना देखील लोणंद पोलीस स्टेशन आमची दखल घेत नाही आहेत. आणि लोणंद पोलीस स्टेशनने जरी त्यांना सांगितलं तरी त्यांनी समोर संबंधित व्यक्तींनी बांधकाम सुरूच ठेवलेले आहे. सदरील व्यक्तींना जिल्ह्यातील आणि तालुक्यातील राजकीय वरदहस्त त्यांच्या पाठीशी आहे, राजकीय शक्ती त्यांच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं त्यांनी संबंधित बांधकाम जे कोर्टाचा आदेश धुडकावून लावत, आदेश न मानता मेहरबान कोर्टाचा आदेशाचं उल्लंघन करून बांधकाम सुरूच ठेवलेलं आहे.
पोलीस स्टेशनने तुम्हाला काय प्रतिसाद दिला? तुम्ही पोलिसांच्याकडे गेला होता का?
हो, पोलीस स्टेशनला गेलेलो आम्ही. पोलिसांना आम्ही 20 तारखेला जिल्हा न्यायालय सातारा इथे आमरण उपोषण करत आहे. अर्ज देण्यासाठी आम्ही लोणंद पोलीस स्टेशनला दिला, त्यांनी तरी त्यांनी ही कारवाई केलेली नाही त्या.
आणि गाव कामगार तलाठी पिंपरे बुद्रुक त्यांचा काय प्रतिसाद भेटला?
आणि आम्ही निवेदन देण्यासाठी गाव कामगार तलाठी यांना गेलो असता त्यांनी निवेदन घेण्यास टाळाटाळ केली. khandala BDO साहेबांना आम्ही उपोषणाचं निवेदन दिल्यावर त्यांनी ग्रामसेवक यांना, पिंपरे बुद्रुक ग्रामसेवक यांना आदेश दिले की संबंधित बांधकामाचा अहवाल तयार करून रिपोर्ट सादर करा. तरी त्यांनी काही कारवाई अजून केलेली नाही आहे. संबंधित प्रकरणात आम्हाला न्याय मिळावा ही आमची अपेक्षा.